गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात ओळख आणि मैत्रीचा गैरफायदा घेत तरुणीला शिवीगाळ आणि मारहाण करत कुटुंबाला ठार मारण्याची धमकी देत लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य करत विनयभंग केल्याप्रकरणी एकावर गावभाग पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संतोष महादेव परीट, वय 25, डफळापूर, तालुका जत असं त्याचं नाव आहे. पीडित तरुणीनं याच्या विरोधात गावभाग पोलिसात फिर्याद दिली आहे. इचलकरंजीतील तरुणी आणि डफळापूर येथील संतोष परीट यांची 2021 पासून ओळख आणि मैत्री आहे. त्यातूनच संतोष यानं पीडित तरुणीला पंचगंगा नदीवरच्या मोठ्या पुलावर भेटण्यासाठी बोलावलं. चर्चा सुरू असताना संतोष यानं तरुणीला शिवीगाळ करत मारहाण करायला सुरुवात केली. तसंच कुटुंबाला ठार मारण्याची धमकी देत ओढणी ओढत हाताला धरून मिठी मारण्याचा प्रयत्न केला. त्यातून तरुणीला लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केल्याचं फिर्यादीत म्हटलेलं आहे.